नक्कीच. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत त्यांनी तिकीट मागितलं होतं हे आम्हाला सुद्धा माहिती आहे. त्यावेळी त्यांना थांबवण्यात आलं होतं पक्षाकडनं. आम्ही दोघेही मित्र पक्षाचंच काम करतो. तो बी जे पीत आहे, आम्ही शिवसेनेत आहोत, शिंदे गट. गावात आमच्या गटातटाचं राजकारण अजिबात नाही आहे. मुळात बघितलं तर आम्ही गाव म्हटल्यानंतर सगळे एकोप्यानं काम करतो. याचं उदाहरण म्हणजे आत्ताच होऊ घातलेलं आमचं समृद्ध ग्रामपंचायत अभियान जे चाललेलं आहे, मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियान, यात संपूर्ण सिंधुदुर्गाला माहिती आहे की सावंतवाडी तालुक्यातलं वेत्ते गाव कसं आहे.
मुख्यमंत्री
ह्याचा अनुभव बऱ्यापैकी लोकांनी घेतलेला आहे, मीडियानं घेतलेला आहे, मीडिया.
अधिकाऱ्यांनी
त्यामुळे आम्ही काय आहोत चीज हे सगळ्यांना माहिती आहे. जितू गावकरला ज्यावेळी तिकीट नाकारलं पंचायत समितीला, त्यावेळी जितू गावकर हा आमच्याकडे आला. त्याच्यापूर्वी मलाही पंचायत समितीसाठी विचारलं गेलं होतं, पण मी एक विचार केला की आम्ही आता तीस पस्तीस वर्ष राजकारण केलेलं आहे, आता जे नवीन पिढी आहे त्याच्यातनंच कोणतरी जायला पाहिजे, ही आमची संकल्पना आहे. माझी तरी असं आहे की आताची ही आमची पोरं आहेत नवीन, त्यांनीच कुठेतरी उत्कर्षाच्या काठावर जायला पाहिजे आणि आम्ही त्यांना ट्रेस केलं पाहिजे, तरच ते होऊ शकतं. नाहीतर एका गावात एक पुढारी कायम राहून ते चालत नाही. दहा पुढारी ज्यावेळी गावात निर्माण होतील त्यावेळी एकावरचा भार कमी होऊन गाव सदन होईल, गाव सुशिक्षित होईल. त्याप्रमाणे आम्ही जितूला सांगितलं, तू फॉर्म भरायला लाग, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. मी माझं नेतृत्व का नाकारलं होतं की माझगाव पंचायत समितीला ओबीसी सीट नव्हता आणि मी ओबीसीत मोडत होतो. मी त्यांना सांगितलं मी ओबीसी आहे, ओपन सीट आहे, ओपनवर अन्याय करून मी राहणार नाही. म्हणून जितूला आम्ही म्हटलं होतं, त्यांनी सोनुर्लीत अजमावलं होतं, माझगाव अजमावलं होतं आणि वेत्यातही लोकांची मतं घेतली होती. वेत्यातल्या लोकांचं मत असं होतं की त्यांनी ज्यावेळी विचारलं त्यावेळी जितू तू फॉर्म भरायला लाग, आम्ही पक्षाचा विचार न करता सगळेजण एक गट्टा मतदान तुला करू, असं आश्वासन कुठेतरी जितू गावकरला दिलं होतं. आत्ता काय झालं की माझगावला कुठेतरी बिरजे आहेत, हे ओबीसी मध्ये मोडतात, त्यांनी पंचायत समितीला पद घेणं हे थोडंसं म्हणजे ओपनवर अन्याय केल्यासारखा झाला, हे जितून आम्हाला लगेच सांगितलं, आम्हालाही ते पटलं.
ओपनवर अन्याय.
त्याच्यानंतर आम्ही थोडा विचार केला की सत्तावीस तारीखपर्यंत फॉर्म मागे घेण्याची तारीख होती, सत्तावीस तारीखला कुठेतरी ह्याच्यात सेटलमेंट होईल, जितूला बोलवतील, जितूची मनधरणी करतील किंवा जितूला मागे घ्यायला लावतील किंवा बिरजेंना मागे घ्यायला लावतील. पक्षानं त्याचा कोणताही विचार केला नाही. जितू हा आजही आमच्या मित्र पक्षातला आहे, आमचा मित्र आहे, आमच्या घरातला माणूस आहे, वेत्यातला आहे म्हटल्यानंतर आम्ही एका तंबूखाली सगळे काम करतो. जितूला पक्षानं कुठेही बोलून त्याला पक्षातनं सुद्धा त्याची इन टायमिंगला हकलपट्टी केली नाही, म्हणजे तो पक्षात आहे असं आजही आम्ही समजतो. कारण काय झालं की एखाद्या नेत्याने जर पक्षावर अन्याय केला तर त्याला कुठेतरी स्टॉप करतात. तसंही काय झालेलं नाही. म्हणजे आजही आम्हाला असंच वाटतं की तो बीजेपीमध्येच काम करतोय. आता बीजेपीचं काय हे असेल ब्रीद वाक्य ते आम्हाला माहिती नाही, कारण एवढा मोठा नेता मी नाही आहे त्यांच्यावर हे टीका टिप्पणी करणे एवढा. पण मी नक्कीच सांगू शकतो की तो बीजेपीचाच आहे. उद्या सकाळी त्यांनी कुठल्या पक्षाचं अजून शिंग हातात घेतलेलं नाहीये, झेंडा घेतलेला नाही, त्याच्यामुळे तो पुढे काय करेल हे मला माहिती नाही. पण तो वेत्यासाठी, सोनुर्लीसाठी आणि माझगावसाठी ह्या जो पंचायत समिती एरिया आहे त्याच्यासाठी नक्कीच काम करेल. आम्ही आमच्या संकल्पनेनुसार आमच्या नेत्यांमार्फत आम्ही सगळे जे आहोत वेत्तेवासीय ते सगळे त्याला मदत करणार आहोत. कारण काय झालंय की वीस वर्षापूर्वी ज्यावेळी रमेश गावकरांना पंचायत समिती सभापतीपद मिळालं त्यावेळी सुद्धा आम्ही असेच एक गठ्ठा झालो होतो रमेशसाठी. त्यावेळी आम्ही मी त्याचा खंदा समर्थक होतो. त्यावेळी आम्ही सगळं दिवस रात्र एक करून त्याची सीट आणली होती. त्यावेळी राजकारणाची हे फळी वेगळी होती, आता वेगळं आहे. आता राजकारणात बोलणं आमच्यासारख्या सामान्य माणसानं चुकीचं आहे. कारण काय झालंय की राजकारणात आता एका रात्रीत पलटी होते, ते दिवस आता राहिले नाहीत. त्याच्यामुळे आम्ही सर्वसामान्यांनी त्याचा विचार न करता आपलं गाव भलं, आपण भलं आणि पक्षाचं हित भलं एवढंच जपावं हेच मी सांगतोय.